हातकणंगले तालुक्यातील नरंदे येथील छत्रपती शाहू फाउंडेशनच्या तर्फे इयत्ता दहावी बारावी गुणवंत विद्यार्थी, सेवानिवृत्त शिक्षक, नवनियुक्त शिक्षक, खेळाडू यांचा सन्मान उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी अध्यक्षस्थानी माजी खासदार राजू शेट्टी उपस्थित होते. यावेळी शिरोळ पंचायत समितीचे उपसभापती सचिन शिंदे, माजी उपसभापती राजकुमार भोसले, चंद्रकांत भंडारी, बाळासो भंडारी, प्रथम महिला लोकनियुक्त सरपंच पूजा कुरणे, विलास अनुसे, ग्रामपंचायत सदस्य, सेवा सोसायटीचे संचालक, छत्रपती शाहू फाउंडेशनचे अध्यक्ष संदीप शेटे, उपाध्यक्ष शिवाजी शेटे, सचिव सुशांत शेटे, खजिनदार शुभम शेटे, फाउंडेशनचे सदस्य अमोल शेटे, प्रसाद शेटे, वैभव शेटे, स्वप्नील शेटे, सूरज जगताप, तानाजी शेटे, ओंकार शेटे, सुहास शेटे आदी उपस्थित होते. यावेळी स्वागत व प्रास्ताविक संदीप शेटे यांनी केलं. सूत्रसंचालन विलास अनुसे यांनी अनुसे सर यांनी केलं, तर आभार शिवाजी शेटे यांनी मानले. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.